दिलदार हो न जाए इस मौसम की तरह मुझे प्यार हो न जाए, कोई दीवाना मेरा दिलदार हो न जाए इस मौसम की तरह मुझे प्यार हो न जाए. तर बघा, ही आहे आमची कपाशी. तर तुम्ही बघू शकता, खूप गवाऱ्या आणि खूप गवत झालेलं आहे आणि हे धरण तर पूर्ण भरलेलं आहे गवताने. काय करणार, वावर तर खूप लांब आहे आणि इकडं बया पण भेटत नाही खुरपायला. आता ही माझी दुसरी वेळ आहे खुरप खुरपण्याची, तर एकटीच खुरपते आहे. तर आता ऊन पडलं आहे म्हणून म्हटलं थोडं पाणी प्यावं आणि थोडं आराम करावा. आज तर डब्बा पण घेऊन नाही आले. तर ती बघा आमची गिन्नी आणि तिकडं घास आहे आणि कडाला लगेच नदी आहे. तर अशी आहे आमची कपाशी.